नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 21 मे 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत लोणी गाय मार्केटमध्ये. तर मित्रांनो, लोणी गाय मार्केटमध्ये तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या दुधाच्या जर गाई खरेदी करायच्या असतील तर आमचे पवनदादा साळवे आणि भाऊसाहेब साळवे यांच्याशी नक्की संपर्क साधा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला योग्य दरामध्ये आणि चांगल्या दुधाच्या गाई खरेदी करून देतील. बाजारामध्ये तुम्ही पाहू शकतात, एक नंबर बाजार आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये आलो आपण मित्रांनो. आणि यांच्या दावणीतील एवढी क्वालिटी खतरनाक, एक नंबर दावण आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. दुधाची गॅरंटी मित्रांनो फुल असणार आहे, आपल्याला चेक करून देणार आहेत ते. जर तुम्हाला बाजाराच्या दिवशी जमलं नाही, तुम्ही आडे दिवस पण आले तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करून देतील, ते पण गोठ्यामधून दूध वगैरे चेक करून. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर मित्रांनो गाभण पाहिजे असेल, गाभण पण भेटेल, जनलेल्या पाहिजे असेल, जनलेल्या पण भेटेल तुम्हाला. पाहू शकता आपण क्वालिटी गाईंची, हे एक नंबर क्वालिटी म्हणून तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी मार्केट म्हणून ओळखला जाणारा बाजार आहे मित्रांनो. हा बुधवारी बाजार असतो. तुम्हाला जर बुधवार दिवशी काही काम असेल, तुम्ही आडे दिवस पण आले तर तुम्हाला गोट्यातून खरेदी करून देतील ते. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पवनदादा आणि भाऊसाहेबदादा यांचा नंबर टाकलेला आहे. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये, एकच नंबर, एकदम इमानदार व्यक्तिमत्व आहे आणि शेतकरी रायाची फसवणूक होणार नाही अशी पूर्ण दक्षता घेऊन ते शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करून देतात. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी एक नंबर आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून पवनदादा यांच्याशी नक्की संपर्क साधा आणि गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करत जा. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. पूर्ण दावण गायींची भरलेली. आता बाजार चांगले भरतायत, तुम्ही नक्की जा मित्रांनो बुधवारच्या दिवशी. पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर गाई आहेत आणि एकदम रिजनेबल किमतीमध्ये तुम्हाला जी गाय आवडेल ती व्यवस्थित तुम्हाला चेक करून देतील, पावती वगैरे पण बनवून देतील ते, काही प्रॉब्लेम नाही. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पहा मित्रांनो गायींची. तुम्हाला व्यवस्थित गाय दाखवतोय म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसायला पाहिजे. पाहू शकता आपण या ठिकाणी चांगल्या दुधाच्या गाई भेटेल मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या. पाहू शकता. जर तुम्हाला 1, 2, 3, 4 जेवढ्या गाई खरेदी करायच्या असेल तसं तुम्ही त्यांना फोन करा, कॉन्टॅक्ट करून तुम्ही तिथं जाऊन समक्ष गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. ज्या पण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल त्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपले ग्रुप असेल ग्रुपमध्ये टाका. पाहू शकता आपण, तुम्हाला योग्य दरामध्ये खरेदी करून देतील मित्रांनो आणि कोणत्याही गोष्टीची फसवणूक होणार नाही अशी पूर्ण दक्षता घेऊन तुम्हाला ते त्या ठिकाणी व्यवस्थित गाय खरेदी करून देतील. पाहू शकता आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित गाय दिसणार आहे. बुधवारचा बाजार असो, सकाळी बाजार 8 वाजेपासून तर बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगला चालतो मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या गाई असतात आणि पूर्ण ऑल इंडियामधून या ठिकाणी शेतकरी खरेदीसाठी येतात. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी पहा, एक नंबर आहे. व्हिडिओ कसा वाटला शेअर करा मित्रांनो जास्तीत जास्त. जय जवान जय किसान.